नमस्कार, तर आपण स्टॉल टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता आपल्याकडे सुंदर अशा वारली पेंटिंगच्या वेल्वेटमध्ये सिक्वेन्स वेल्वेट अशा सुंदर दोन चेनवाल्या, तीन चेनवाल्या, चार चेनवाले असे सुंदर बॅगा आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे mangalsutra सुद्धा आहेत, शॉर्ट mangalsutra सूत्र आहेत, शंभर रुपये फक्त. आपल्याकडे आर्टिफिशियल ज्वेलरी, बॅग्स, खाण्याच्या वस्तूसुद्धा आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. cosmetik सुद्धा आहे. आणि इथे तुम्ही सुंदर हे mangalsutra बघू शकता, एकशे वीस असे mangalsutra आहेत. तर आपला स्टॉल आपण लावलेला आहे कौलार रानगाव रोड, मर्सेस पेंडी मार्ग इथे. तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेली तिथे पण तिकडे सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, मी ॲड्रेस दिलेला आहे. आता मी त्या दिवशी मी बाहेर लावलेलं होतं, पण आता मी आतमध्ये स्टॉल लावलेला आहे, तर नक्की व्हिजिट करा. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर असे नेकलेस आहेत, स्टोन नेकलेस आहेत, मायक्रोप्लेटेडमध्ये असे नेकलेस आहेत आणि सुंदर असे इयरिंग टॉप्स आहेत, खूप सुंदर आहेत. तर नक्की व्हिजिट करा. आणि हे शॉर्ट गोल्ड रोज एडी एडीचे mangalsutra आहेत. तुम्ही इथे डिझाईन बघू शकता, खूपच सुंदर आहे. सुंदर असे शॉर्ट mangalsutra आहेत हे. त्याच्यानंतर हे तुम्ही एडीची कानातली बघू शकता, टॉप्स बघू शकता, सिल्वर कानातली, गोल्डन कानातली. हे फक्त तीस तीस रुपयाला आहेत आणि टॉप्स आहेत ते हंड्रेड रुपीजला आहेत. हे बघा सुंदर असे झुमका आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता बँगल्स वगैरे आहेत. हे नेकलेस आहेत, हे ब्रँडेड आपलं चांगल्या क्वालिटीचे नेकलेस आहेत. बाराशे, तेराशे, हजार रुपये, आठशे रुपये असे हे नेकलेस आहेत. हे चेन पेंडल आहेत, ते तुम्हाला पाचशेपर्यंत मिळतील. मायक्रोप्लेटेडमध्ये सर्व आहे. हे तुम्ही बघू शकता असे नेकलेस आहेत एडीचे, सुंदर असे चेन पेंडल आहेत. आणि तुम्ही इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला नक्की समजेल की क्वालिटी काय आहे ते. आणि क्वालिटी jayasree collection ची हे क्वालिटी आहे, ते तुम्ही बघू शकता. सुंदर असं चेन पेंडल मायक्रोप्लेटेडमध्ये आहे. mangalsutra सुद्धा मायक्रोप्लेटेडमध्ये आहे, शॉर्ट mangalsutra. त्याच्यानंतर एडीचा नेकलेस तुम्ही बघू शकता. हा सेट आहे, इयरिंग्स आहे, कडा आहे, चेन आहे. त्याच्यानंतर ही आपले छोटे छोटे कानातले आहेत, हेअरबँड. आणि त्याच्यानंतर आपल्या इथे साईडलाच खाण्याचा स्टॉलसुद्धा लावलेला आहे. तर आपले तिल लाडू आहेत, पुरणपोळ्या आहेत, चिकन चिल्ली hotdog आहे, चिकन hotdog आहे.
हे बघा. आणि त्याच्यानंतर पॅटीस आहेत, खारीवाले पॅटीस आहेत, चिवडा आहे घरी बनवलेला आहे. त्याच्यानंतर colddrink आहे आणि पॅटीससुद्धा येणार आहेत. अ, अजून झाले नाही आहेत ते, घरी बनवून veg pattis येणार आहेत. आणि छोटे असे रव्याचे व वडेसुद्धा आहेत, ते आता थोड्या वेळाने येतीलच गरमागरम. तर नक्की विजिट करा. So bye.